So hey guys, welcome back to Diksha channel.
हाँ, तो जब तक मैं आ जाऊंगी. मैं चार दिन के लिए जा रही हूँ. जब दर्शन दरबार में जाएंगे ना फिर आ जाऊंगी.
तर गाईस, तर आज आम्ही चाललो आहे Chembur ला.
हाँ हाँ, चला चला चल जीजू.
आमचं सगळं रेडी, सगळं आम्ही झालोय. शीतलवाहिनी तर आम्हाला लय घाई करायला लागायचं, चला चला चला. तर आम्ही आता चाललोय.
ओए,
Bye guys. तर हे गाईस, तर आता आम्ही चाललोय shopping करायला Chembur ला आणि तिकडे जाऊन आम्ही खूप काय खाऊ, मस्त एन्जॉय करू shopping करता करता.
मेरे को मालूम है चार तीन दिन रखते हैं. अगर आज दर्द शुरू हो गया ना और आज रात को अगर आज दिन आज में बच्चा बच्चा हो गया ना आज ही, तो दो दिन रखेंगे, उसके बाद छोड़ देते.
अजून गाईस, तुम्ही नाक बघा माझं किती लाल झालं गाईस.
हाँ, और कपड़े बता देंगी वो कपड़े तुम लोग को नहीं लगेगा, पीछे से लाने पड़ते कपड़े.
आम्ही आमचे पिंपल्स फोडत होतो, एवढे नाही गाईज. बघा, थोडेफार माझे पिंपल्स गेले. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर डी एममध्ये नक्कीच सांगा. ओके.
हाँ, और अगर हम बोलते ना पैड वगैरह लगते अपने. डायरेक्ट एक वाजता आम्ही गाडीवर चार चार माणसं बसून आलो.
तर हे गाईस, आम्ही चाललो आता <laughs> स्कूटीवर ना. आम्हाला चालता चालता तर एक दादा भेटला.
आणि नंतर आम्ही बोललो काय एक वाजता ते झोपले असं.
अजून आम्ही चाललो आता, त्या दादाला पकडला आम्ही आणि आता चाललो आम्ही स्कूटीवरनं चार जण, चार.
किती महिना चालू त्यांना? चौथा ना?
तर बघा,
एवढं पटकन गेलो पप्पाच्या घरी. कधी येणार? हा, बारकी मामी आहे
अरे समोर पण नाही होते यार कॅमेरा.
तिथून करायचा.
ना, आता जाऊ तर मामीला भेटायला येऊ आम्ही.
बघा गाईस, हा एक दादा
या
आली मा ताई
शीतलवाहिनी.
दादाला म्हणलं आम्हाला सोडा ना हो प्लीज.
गाडी.
त्या दादानी चार जणांना घेतलं.
आम्ही किती टॅलेंटेड आहे ना.
Chembur ला काय घ्यायला चालले?
चाललो आम्ही आता, चलो चलो.
दीदी गेली का ती छोटी कुठं?
काय ते आली ते पप्पाकडे गेली दीदी, सासूबाई.
हा
बस या साईडला करा.
हा ना, तू बिचारी तिला लय खुशी होते का.
तर गाईस, आता आम्ही Chembur ला चाललोय बिना पैसे खर्च करता.
माझा बघितलं हो, तिने माझा आणलं आपल्यासाठी.
काय काय
माझ्या सुनबाई येणार आहे.
बाई, आपण तिकडे कुठं गेलतो?
गेली अरे. आता तिला यांचे पेपर संपले दोघांचे, ताईचे, परत येणार ना तेव्हा तिला भेटायला. आता आपण मामीला भेटायला जाऊ हा का.
गाईस, पडण्याची शक्यता, सांगता काय बोलतात, सांगता आहे, हा
शक्यता
माझ्या भावाने दुकान लावले असेल तर एक दोन ड्रेस तिच्याकडून पण घेते ना ताई.
शक्यता शक्यता आहे.
तर आम्ही पडू पण शकतो.
तर गाईस
यायचं ना मामीला ड्रेस घ्यायला इथं किशोर लावतो ना दुकान.
गाईस तर आता आम्ही Chembur ला पोहोचलोय.
हा इथं तुम्ही इथं मोमोज घेणार आहे?
बघा,
आम्ही चला ना तिकडं, इथं जाणार आहे ना आम्ही, इथंच चला.
आम्ही चाललो आता, टर्न मारतोय आम्ही. ए गाईस, तुमच्याकडे पैसे असेल तर आम्हाला प्लीज ऑनलाईन मध्ये पाठवा, पैसे पाठवा.
स्टारबक मध्ये द्या ना हो please please please. Starbucks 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 Starbucks.
आम्ही स्टारबक्सची कॉफी प्यायची आम्हाला गाईस, प्लीज.
अरे कुठे चालले मम्मी? मम्मी तर माहिती, मम्मी नाक्यावरती कामाला आहे.
आम्ही भीक नाही मागत, फक्त विचारतोय, द्या आम्हाला प्लीज,
तिकडे मोमोचं दुकान आहे केवढा मोठा, एवढा भारी मोमोज आहे ना
फक्त तीनशे रुपयालाच आहे स्टारबकची.
फक्त तीनशे. हा
कपडे. हा इथं चल.
आई शपथ.
नाही ना तर प्रीतीला ताई पन्नास रुपये ना काढून प्रीतीला तिकडून मोमोज घेऊ, ए, ए, वडापाव घे,
तर गाईस, आम्ही इथं चेक केलंय. तर हा
घे.
हे घेऊन ये जरा.
कोणाला
चल पहिले बघू.
हो
अरे मुझे छोड़ के मत जाओ, मुझे इधर का कुछ मालूम नहीं.
तर काय नाही
मम्मा
तर
गाडीवाले पण आहे ना यार.
हो, इथे ना तुम्हाला पजामे लय भारी भारी भेटेल.
तर काय
कितीला आहे विचार.
जीन्स बघा, जीन्स कितने काय आहे?
आज मी काम करायचं काम करून घेऊ.
आज गणपतीचं पण फिक्सच करून टाकू.
तुम्हाला कपडे घ्यायचे ना सस्ते मध्ये?
हा.
माझ्या मम्मीच्या तिकडून चालते तुला, माझ्या मम्मीच्या तिकडून घेऊ. पोरगा आम्हाला किती
मुलांचे पण असायला पाहिजे यार, मी पण घेऊ.
आउच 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 आउच.
हे चप्पल पण थोडा मारतो
हे कितीला आहे विचार बरं.
हे
नाही नाही पहिले इथे या ना, आपण इथे जाऊ.
हे यार हे बघ ना, तिथं कवर आहे फोनचे.
हा आपण इथून घेऊ ओळखीने.
इकडे स्वस्त मध्ये भेटता, वरते दुसऱ्या फ्लोअरवर
हा
नीचे कब तक आएगा?
मला कवर घ्यायचं यार फोनचा.
या बरं.
नाही ताई, इथून कमी करून देईल तो आपल्याला.
हा कुठून?
तिकडून नको घ्या ताई, आहे इथं लिफ्ट आली. अरे ती ओळख आहे आपली. तुम्हाला आत कपडे पण सस्ते भेटेल.
चला
तर हे काय तर म्हणजे माझ्या घरी गणपती बसतो, म्हणजेच आमच्या घरी, आपल्या घरी समजा.
किती मोठा गणपती आपला? गणपती किती मोठा?
फोन लावा बरं, मी दाखवतो.
एवढा मोठा तर असेल नाही. मी कोण मला हे बोललं
दाखवा ना तुम्ही. येऊ इथून ते इथपर्यंत तर
दाखवते. इतना गणपती उसके लिए कितना लगेगा? हो जाएगा.
काय करायचे पण ते ते डेकोरेशन साठी पाहिजे.
ये असं लावायचं का आता? सुनो ना, उनको ना ऐसे पर्दे का सभी ऐसे पर्दा है ये साइड ऐसे ऐसे लगाए तो उसके लिए हम लोग हाँ
एक मीटर कितना है बताओ.
एक मीटर एवढा ना सुनो ना,
तर गाईज आम्ही आता पडदा घ्यायला आलो आहे गणपतीच्या डेकोरेशन साठी.
तुला घ्यायचे
मम्मीला मी मम्मीकडून पैसे घेणार त्याच्यासाठी.
मग फक्त विचारायचंय का?
ये दोनों साइड से आने चाहिए का ऐसे?
बघतो ना, थांबा ना.
ए असं लावू.
आणि आज
अरे पाटी आपण गथे लावू, मध्ये मध्ये फ्लॉवर लावू.
फ्लावर कुठून घ्यायचा?
बघू ना आपण. एक मीटर मैं बोले ना, एक मीटर का ऐसे एक मीटर नाही आता घ्यायचं.
दो मीटर कितने का? सत्तर रुपयाला आहे. घ्यायचं?
पिंकवाला घ्यायचं का? पिंकवाला भारी आहे. नव्वदला येते. कित न कितने का?
कितने का आहे? सत्तर रुपये मीटर ना?
नब्बे का है? साठ.
साठ रुपये. मी काय बोलते, ते वाला घे ना, जालीवाला एड्या. असा लावू का असा आणि मध्ये फुल लावू आपण. माझ्या ऐक, मी डेकोरेशन करते.
मध्ये कसं फुल लावणार?
ऐक, इथे लाईट लटकू अशी, एवढी एवढी लाईट लटकू, एवढी मोठी, एवढी छोटी, एवढी छोटी आणि बल्ब लावू, ठीक आहे त्याच्यामध्ये. आणि हे असा लावू.
असं ना, मोठा घ्या, जास्त घ्यायला लागला.
आणि पुढे ना, पुढे आपण असा लावू.
असं वाला.
पुढं म्हणजे रात्री तुम्ही कोण पण नाही केलं, पोरी असं काय वेगळी आली घाण करून, तर ते परत रात्री खोलून बंद करून ठेवायचं.
अरे हे छान, हे घे ना यार. व्हाईट.
नाही, आम्ही बंद नाही करत.
मग असं करून ठेवू ना, असं पुढं.
आम्ही तसंच करतो.
ठीक आहे, हे घे. हे किती काय? कितना मीटर? क्या मीटर आहे?
Seventy forty five.
Forty five एक मीटर.
दोन मीटर.
ये दो मीटर दे दो और हे दोन मिनिट, कॉल लावते.
थांबा थांबा, मम्मीला कॉल लावतो जरा. फोन.
वो मैक्सअप आएगा, मैक्सअप.
कितने का है ये?
नेक्स्ट कैसे है?
सब अलग अलग है, देख लो आप.
मेरे फोन का दिखाओ ना.
कौन सा आपको वन प्लस?
नेक्स्ट पे.
ये क्या है?
उधर ही ना अभी
बस.
ना थोड़ा और नीचे करो, इधर करो, यहाँ पे, इधर इधर मेरे थोड़ा और
ये नहीं का कार्टून में नहीं क्या?
कार्टून वार्टून में नहीं है.
नीचे जाने दो, नीचे और नहीं भाई, वो नहीं नहीं वो
कार्टून वार्टून में नहीं आते दीदी वो.
बाहर का नहीं.
नहीं, यहाँ पे ना, यहाँ
अरे हमने नेक्स्ट टाइम में चप्पल वाला लिया था, बड़ा वाला, ऐसे वहां से लेता हम लोग कुर्ला स्टेशन.
ये कितने का है? ये कितने का है?
ये देखो, ये सब है कार्टून में.
बस ठीक है, थर्टी
हाँ दिखाओ.
कितने का है ये?
ये थ्री फिफ्टी का है.
नहीं सर जी, मेरे को ये साइज देखने का है ना इनकी, मैंने देख लिया. ये आपको अट्ठाईस नंबर टाइट रहेगा, तीस नंबर बराबर रहेगा.
मग हेच भारी वाटत.
अरे पर याच्या नीचे हे निघतं ना स्क्रीन गार्ड.
घ्यायचं का नाही?
लावून बघा ना.
लावून बघ बरं.
कौन सा भाई भाई ये फोर फिफ्टी का है.
मी काढते व्हिडिओ. चलो ठेवा ठेव.
कवर कडून लाव. हे बघा, मी हा वाला कवर घेतलाय, भारी आहे ना? शीतल.
उनने पचास रुपए देने को बोला कवर वाले भैया से. अरे यार, हम लोग को लेट हो रहा है इधर आप.
नहीं किधर है?
नाही नाही, काढलं मुद्दा म्हणून इथं काढत होता कॅमेरा लावला.
बघा गाईज, आम्ही काय काय घेतलंय. क्लचर कोणते घेतले आम्ही लोकांनी? ये वाले क्लचर घेतले. ये कवर और एक कवर मेरे फुल.
बस हो गया.
चलो, अब क्या लेना है?
हे ठेव ना, हे ठेव ना.
कुठे?
घेतो आता तुम्हाला घेतो, चला.
इथे कुठे चाललंय? इथे चल आता.
भूक लागली का?
कुठे जायचंय?
कसे चपा चपा असतात बघ.
कुठे कुठे जायचंय आता खायला?
या.
मम्मी
कुठे आहे? नाही
अरे मला तर थांबा. ए ती बॉटल विचार ना कितीला आहे? कितने का है? तीन सौ. ये अरे आतमध्ये तर हे बोलले होते दीडशे. आतमध्ये तर दीडशे बोलला होता ना. ते चल बरं तिकडं.
वन फिफ्टी यही तो बोले थे.
नाही वन फिफ्टी बोले थे आप. वन फिफ्टी किसका
हेच तर बोलेल है. तो अंदर है.
अंदर है? कि,
हाँ वही इसका बोला था.
कितने का? इसमें कलर नहीं क्या? ये ये कितने का है सब? ये सभी डेढ़ सौ का है क्या?
सीएसटी ला चला.
जाणार
इसमें कलर दिखाओ ना. चल बरं आपण बघू तिकडे.
असा
आपल्याकडे मोठी थैली असते ना.
हे कोणतं घेऊ? चांगलं आहे ना?
पिंकवाला बोलला ना तो.
अजून
हा वाला नाही, हा मोठा.
कलर बघ ना, यात एवढे आहेत बावळा. ह्यात बघ, ह्यात
आपल्याकडे थैली असते ना, टाकली असते जाता जाता.
कोणता कलर घ्यायचा?
वाव, हे भारी वाटते.
हा पिंकच आहे.
पिंक पिंक काय घेताय?
पिंक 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 लिप्स. ए हे दोन घेऊ, हे दोन घेऊ, पिंक पण घेऊ.
या नाही, वाला भारी आहे.
दोन का एक
आपण त्यातून चॉईस करू. चल
नको, हा वालाच घेऊ.
हे वाला भारी आहे.
नको
मम्मी
ऐक ना गाईस, तुम्ही सांगा आता कोणता कलर घेऊ मी?
पण तुम्ही तुमच्या कमेंट पर्यंत
ते गाईस चार दिवसांनी बघणार व्हिडिओ. <laughs>
बाहेरून कधी खाला?
क्या झाला? दोन नाही, हम कलर चॉईस.
दोन घ्यायचे.
अरे का ते घेऊ
नको, आता घ्या तुम्ही.
ते आता हेच घ्या.
का
तिथून आणले आपण. तो बघा परत खेळायला गेला बिचारा.
कोणचं पाहिजे तुम्हाला बोला लवकर.
सांग ना, ते का ते घेऊ सांग.
हा मग हे तिथं ठेवतील आणि ते देतील तुम्हाला.
हा मग सांग ना तू.
ये वाला घ्या मग.
हा
अरे हे वाला भारी होता.
त्याला म्हण ना ते दे ना दीडशे.
नाही तो नाही देणार, दोनशे बोलला.
हे किती बोलला? थांबा बोलते मी. अंकल हिला कमी करा ना. अरे अंकल अंकल देखो ना.
जवलं झाडू मारताना दाखवलं, भांडे घासताना दाखवलं.
हे बघा गाईज, आम्ही आता मोमोज खायला आलो आहे.
गरम आहे.
ते नाही वाटत.
बोलो.
आपण
वाव, किती सुंदर फ्लावर्स आहे.
नहीं नहीं
हा बघ, हे डेकोरेशनचं घे ना. कितीला आहे?
अरे ये
पाट अंकल ये
अंकल. कितने का है अंकल?
ये वाला
ये छोटा.
चल ना पटना, आम्ही आते आहोत.
<laughs> हम सिर्फ प्राइस विचारते.
एक मिनट, फोन कर दो मिनट.
तर आता आम्ही आंबेडकर गार्डनची इथं आलो आहे.
ताई हो ताई, येते का?
हम्म.
नाही मग हे बरी बरी आहे मम्मी ते
काय करू?
हेच भारी वाटते.
दिल्ली असणार ना पक्का.
हा हे ना उनसे बदले करवाने को लग गए कैसे फटक से बदले.
बोल ना.
कितने का है?
नाही नाही हे भारी वाटेल तुला.
हा माहिती आहे.
बघा वाईट घेतोय
नाही
भावेश. वो गए ना गणपति गए चिंतामणि का
काय
उनको टाइम नहीं होते ना, वो आज ही गए बहुत दिनों के बाद. क्या प्राइस है?
रडून.
हाँ हाँ thank you.
Thank you. पहिला इथून चालू करा, आमच्या दोघांचं पण आहे.
तर काही चाय प्यायला.
आम्ही आता खूप फिरून आलोय, तर आता एक सीट मारूनच होऊ दे.
आम्ही माझ्या धीराला बोललो चहा पाजा, त्यांनी लगेच आम्हाला जीपे करून चहा देऊन पळून गेले.
<laughs>
आम्हाला अशी फुकटची चाय पाजायला गेले, आम्ही प्यायला आलो इथं. बघा
इथे या. एक कप काढ.
हे असं ढकलून टाकाल मी डायरेक्ट.
नको ठेवा.
एवढे कप हा इथं साफ करायला थांब इथं तू.
हा आमची लोक भांडे घासत बस.
बघा, आम्ही असं ढकलून टाकाल यांना. आमच्या चायच्या मध्ये हे लोक काय करतात ते दिले की जाऊ ना हम लोग.
मी पण असंच केलं का नाही?
दो मिनट रुको,
तर आम्ही याला इथं कामाला ठेवले.
मदद करतोय. अभी उठा,
<laughs>
मेरे से ही ले रहे हैं आप तो.
नाही, आम्हाला व्हिडिओ बनव.
ब्लॉग बना रहे जरा.
हे व्हिडिओ काढा, इथली चाय लय भारी असते.
हा इथं मग हम्म येवले चाय एक नंबर.
ये अंकल को मिलो आप गाइस, अच्छा चाय पिलाएंगे.
अच्छा पिशवी है.
हे चांगलं आहे. कितीला आहे?
ये भी थैली है क्या?
कितीला आहे?
कितने का अंकल? एक सौ पचास, एक सौ पचास.
वो सेटिस्फेक्शन नहीं मिलता है.
भैया काम करो ना. ए बोल ना. अय
आपको पूछ रही मैं, फोर हंड्रेड लाख, four hundred hundred rupees कम करना है ना आपको.
तर बघा गाईज किती shopping केली आम्ही. दाखव. <laughs> ही वैतागली.
दमले, वैतागले वैतागले मी. आता घरी जाऊन
और नहीं है.
बरं झालं काम आवरून आलो आम्ही.
झोपून घ्यायचं आता.
आता सास सासऱ्याचे
हम्म बोलणेच खाल्ले असते. आणि हा बघा नुसतंच कवर घेतोय.
नाही नाही
किती कवर घेतो काय माहित.
एवढं सगळं घेणार आहे मी.
घेऊ तर नको तो आता, थांब मग सांगतो.
यांनी नाही घेतले दुकान मध्ये. इसको दुकान में रखो क्या और इसको पगार दो मत.
हाँ, मैं आपके दुकान पे बराबर. तू पगार दो मत देने का.
<laughs>
घालतात तर घाला.
रिक्षा
तर बघा गाईज किती पाऊस येतोय. <laughs>
घरी जायचं.
रिक्षा
रिक्षा
रिक्षा <laughs> गाईज रिक्षा थांबत तर नाही.
बाहेर आले का रिक्षा आले? काहीतरी खाऊचं ना आतमध्ये हॉटेलमध्ये बसून.
काय
तिकडे काही जास्त बिल नाही होणार, वडापाव वगैरे ते हॉटेल आहे,
पुढं पुढं.
रिक्षा
बघू काहीतरी.
रिक्षा
नाही ना झाली पण काय बघतोय.
<laughs>
रिक्षा. गाईस, मी रिक्षा बोलतो, तुम्ही ऐकला असेल दुसरं. रिक्षा रिक्षा रिक्षा.
पाणीपुरी आहे का?
बंद हो गया, खत्म हो गया ना.
गाई चाळीस प्लेट मिसळ पाव.
तर गाईज आम्ही आता मिसळ पाव खायला आलोय, कारण की भाऊ बाहेर खूप पाऊस पडतोय. मग आम्हाला कुठ मग आम्हाला कुठे जातच येत नाहीये.
आम्हाला टाइमपासला.
गाईस, तुम्ही टाइमपास म्हणून काहीतरी चिप्स वगैरे खात असेल, आम्ही पैसे वाले भाई, आम्ही हे खाणार.
आणि
दाखवा इकडं.
इथे बघा आमचे नवरा आता आम्हाला घरी जाऊन हाणणार आहे. त्यांना मी घ्या चारायला काय घेऊन चालू माहितीये का? काहीच नाही.
लिंबू बघा गाईस, आम्ही तुम्हाला जळवतोय. जळा जरा गाईस, जळा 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 जळा.
चला चला चला.
काय बोलतात? जळा जळा काय बोलतात गाईस? जळा शपथ.
तुमच्या नावाचे एक घास खाते बोला.
गाईस, तुमची नजर लागली, पडलं त्यात.
गाईस खरं एवढं लवकर बघतात तुम्ही, मला वाटलं नव्हतं. हे बघा वापस पडला. अरे वर ये बाळा, ऐक ना बाळा.
साईड लावा ना.
जाऊ दे गाईज, आता आम्ही खातो जरा, नंतर भेटतो तुम्ही सोबत.
मग तुम्हाला
ओके.
तुम्हाला आम्ही ना काय पाठवू माहिती का? खाली झाला ना प्लेट तो फोटो पाठव. ओके
कॉफी आता काय कॉफी पिणार आहे ना? आता आम्ही कॉफी प्यायला प्यायला घेतली.
ठीक.
फॅन बंद करायला लाव ना.
केलं बघ, हे ना फॅन बंद करायचे आहे, सगळं फॅन बंद करायचं. आपले स्वतःचं दुकान आहे. आता कॉफी पिऊन बघणार आहे नाही सारखा. ग्लास पुसून घ्या.
गाईस इकडे आणा, इकडे जरा झूम झूम म्हणजे फोन इकडे आणा जरा, खूप महत्वाचं बोलतो मी. गाईज जर तुम्ही पण हॉटेलमध्ये जात असाल तर असं ग्लास वगैरे काय पण पुसून पेत जावा, तुमच्या चांगल्यासाठी बोलतात. कारण शंभर जण हजारो जण तोंड लावतात त्या ग्लासाला. तर तुम्ही पण
आणि कसं ग्लास धुते कसं नाही ते तुम्ही पुसून प्यायचं.
शिका काहीतरी या दोघांकडून.
तर ग्लाय गाईस
मी तसेच करते, माझ्या घरातल्या ग्लासला पण तसेच करते, स्वतः भांडे घासून.
गाईस तुम्ही ग्लास पुसूनच पित जावा.
आमचा लुक बघितला का आज तुम्ही? आमचा लुक
नका बघू आता घाण झालो आम्ही. लुक बघायचं तुम्हाला.
एवढं भारी बनून गेलतो.
आणि भिकारी बनून आलो.
जाऊ द्या, बाय बाय.
तर हे गाईस आता खूप
तर बघा गाईज,
थोडा पाऊस आलेला आहे.
पाऊस आलाय, आम्हाला एंडिंगलाच पाऊस आला.
तर
तर गाईस
आम्ही किती वाजता आलो माहिती का? सहा वाजता आलो. किती वाजले? दहा वाजले. दहा साडे दहा पंचवीस झाले आई सुपर.
दहा पंचवीस
आता आम्ही घरी जाऊन
मार खाणार आहे मार. ये एक एक सौ बात सौ तेईस सौ ऐसा देने वाले है हमको.
बहुत पाऊस येतोय.
थोडा पाऊस आहे मुंबईमध्ये.
बघा हा पोरगा बघा, हा पोरगा बघा काय मस्ती करतो काय, ह्याला काही कदर आहे की नाही यामा.
मुंबईमध्ये तुम्ही काय करणार येऊन?
हे बघा कसं फिरत फिरत चाललाय. एवढा मोठा झाला तरी आकलीचा भान नाही.
व्हिडिओ बघितला तर हानी नाही.
तो कशाला बघायचं.
सो हे गाईस, आता आम्ही खाऊन पिऊन सगळं झालंय आमचं.
आता आम्ही आम्हाला घरी जायचे. आम्ही पाऊस थांबा म्हणून आम्ही आहे ना हॉटेलमध्ये जेवलो.
आम्ही आता चाललोय, जेवलो आम्ही स्वतः. आता आता हे बघा, हा काय पाऊस अजून जाईना झालाय. हे तर इथं बघा पावसाचं प्रमाण.
रिक्षा.
आणि आम्ही तर रिक्षा शोधण्यात लागलो आहे.
रिक्षा.
घर आमचं त्या साईडला आहे, तरी आम्ही इथून रिक्षा.
सिद्धार्थ कॉलनी. रिक्षा, सिद्धार्थ कॉलनी.
गाई, शेवट भेटलीच आम्हाला रिक्षा.
नाही का?
पण पुढच्या महिन्यात
हा, तुला होईल पैसे, मग त्याला जाऊ आपण गावात.
पण कोमल त्या पुढच्या महिन्यात देणार आहे ना.
तर गाईज, आम्ही आता चाललो आहे घरी
चल, तुम्ही तुझ्याकडून उधार घेऊ का
आणि हे सगळे खूप दमले आहेत आता.
मम्मी? बोल. शीतलवाहिनी, आम्ही लगा.
दमलोय.